दत्त जयंती अगदी चौदा तारखेवर आली आहे. तर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी पारणं असतं त्या दिवशी प्रसादाला असते तशी झटपट गव्हाच्या दलियाची लापशी किंवा खीर पाहूयात. आता इथे मी हा एक वाटी गव्हाचादलिया कुकरमध्ये शिजवून घेतला आहे. एक वाटी दलियाला दीड ते दोन वाट्या पाणी घालून शिजवून घेतला आहे. दलिया कुकरमध्ये न शिजवता तुपावर परतून पातेल्यात वर शिजवला तरी चालतो. जेवढा गव्हाचादलिया तेवढाच गूळ, म्हणजेच इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पुढचा अगदी महत्त्वाचा घटक म्हणजे ओलं नारळ. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स. इथे मी भिजवलेले बदाम, काजू आणि वेलचीची पूड घेतली आहे. आता कढईत दोन ते तीन चमचे साजूक तूप घेऊन त्यात आपले काजू पहिल्यांदी छान खमंग परतून घेऊयात. काजू छान लालसर खमंग परतून झाले की त्यात हा आपला शिजवलेला दलिया असा हातानीच मोकळा करून घालूयात. सगळीकडून छान व्यवस्थित परतून घेऊयात. एक वाटी गूळ घालूयात. गूळ खाली लागायला नको म्हणून इथे मी एक वाटी पाणी घातलं आहे. परत छान सगळीकडून हलवून घेऊयात. ओलं नारळ घालूयात.
आता परत अर्धी वाटी पाणी आणि एक चमचा मी साजूक तूप घातलं आहे. दलिया पाणी भरपूर शोषून घेतो, त्यामुळे ही लापशी करताना वरून थोडं थोडं पाणी घालायलाच लागतं. परत छान सगळीकडून हलवून घेऊन आपले काजू बदाम आणि वेलचीची पूड घालूयात. झाकण ठेवून एक वाफ काढून आपला दलियाचा शिरा किंवा लापशी म्हणा तयार आहे. ही लापशी थोडी गार झाल्यावर त्यात दूध पण घालता येतं, म्हणजे दलियाची खीर तयार होते. आता ही दलियाची लापशी म्हणा, खीर म्हणा किंवा दलियाचा शिरा म्हणा, करण्याची पद्धत थोड्याफार फरकाने वेगळी वेगळी असू शकते. मी ज्या पद्धतीने शिकले ती रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर केली आहे. रेसिपी कशी वाटली तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.